श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयासमोर एकवीस जूनपासून सुरू असलेले रोजंदारी महिला कर्मचाऱ्यांचे आमरण उपोषण अखेर स्थगित करण्यात आलं आहे. कामगारांच्या न्याय्य मागण्यांची दखल घेत ट्रस्टकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आले. या निर्णयामुळे आंदोलनाची तीव्रता तात्पुरती निवळली आहे.
मान्य आहे. मान्य विश्वस्तांनी जे आता लेखी स्वरूपात जी मांडणी केलेली,
काय केली?
आता नवीन चेअरमन साहेब जुलै महिन्यात हजर होणार आहेत आणि त्या पहिल्याच मिटिंग मिटिंग क्रमांक त्यांनी नमूद करून दिलेला आहे. मिटिंग क्रमांक तीनशे बहात्तरच्या अजेंड्यामध्ये विषय टाकून आणि तो मार्गी लावू असं आश्वासन देऊन आणि त्यांनी स्वाक्षरी करून दिलेली. तरी आम्ही संघटनेमार्फत नाशिक वर्कर्स युनियनने जे उपोषणाचं पायंडा जो चालू केलेला होता तो आम्ही तुर्तास
स्थगित केलं.
स्थगित करून आम्ही आमच्या मागणीबद्दल जे साहेबांनी अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं जे मुद्दा होता तो त्यांनी पुढील सभा क्रमांक तीनशे बहात्तरला तो आवर्जून विषय मांडून मार्गस्थ करावा एवढी विनंती.
हं.
आणि त्या संदर्भात आज त्या महिला कर्मचाऱ्यांशी आणि सगळ्यांचे विश्वस्त संस्थेच्या वतीने व्यवस्थापनाने आम्ही चर्चा केली. त्यांचे जे काही विषय प्रलंबित किंवा त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या संदर्भात आम्ही पुढील महिन्यात होणाऱ्या विश्वस्त संस्थेच्या सर्वसाधारण सभेमध्ये त्यांचे ते विषय ठेवणार आहे आणि निर्णयाप्रमाणे नियमाप्रमाणे सकारात्मक पद्धतीने कसं काय करता येईल, काय किंवा कसे, हे आम्ही व्यवस्थितपणे त्यानुसार आम्ही निर्णय घेणार आहे.
म्हणजे त्यांना कामावर घेणार आहे, परमनंट करणार आहे का त्यांना?
त्या ऑलरेडी काम त्याविषयी आम्ही त्यांना त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही विश्वस्त संस्थेच्या मिटिंगमध्ये ठेवून त्यानुसार आम्ही त्या विषयावर सकारात्मक पद्धतीने योग्य पद्धतीने साधक बाधकपणे आम्ही निर्णय घेणार आहे.
यावेळी ॲडव्होकेट ललित निकम, मुख्य कार्यकारी अधिकारी तथा व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे, सहाय्यक व्यवस्थापक तथा कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, नारद अहिरे, मुरलीधर गायकवाड, शरद सिसोदे, कॉम्रेड प्रमुख सल्लागार कन्हैया जाधव, माजी उपसरपंच राजेश गवळी उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगीगड.